हर्षकिरण न्यूज बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. स्वप्नसिद्धी गणपती मंदिर, मळवली पाटण येथे श्री स्वामींच्या मूर्ती प्राणप्रतिष्ठा व श्री पादुका पूजन सोहळा भक्तिमय वातावरणात झाला संपन्न. डॉक्टर महेश रामुगडे यांनी त्यांच्या आईच्या स्मरणार्थ सन 2012 साली श्रीमती दगडाबाई रामुगडे चॅरिटेबल ट्रस्टच्या नावे मौजे मळवली पाटण लोणावळे येथे स्वप्नसिद्धी गणपती मंदिराची उभारणी केली. 26 वर्षानंतर म्हणजेच जानेवारी 2025 रोजी या मंदिराचे जीर्णोद्धार ॲडव्होकेट सीमा शर्मा जाधव आणि श्री स्वामी समर्थ सेवा परिवार मळवली पाटण यांनी करून त्या मंदिरात श्री स्वामींच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा आणि श्री पादुका पूजन सोहळा दिनांक 22 मार्च 2025 रोजी आयोजित करून भक्तिमय वातावरणात विधिवत पार पाडला, संपन्न झाला. या सोहळ्याकरिता लोणावळे, खंडाळा, पुणे, संभाजीनगर, डोंबिवली, मुंबई येथून भक्तगण मोठ्या संख्येने उपस्थित राहून सोहळ्यात सहभागी झाले. तसेच या कार्यक्रमासाठी महाराष्ट्रातील प्रसिद्ध नृत्यांगना लावणी साम्राज्ञी श्री स्वामींच्या भक्त विजया कदम खास करून उपस्थित राहून आशीर्वाद घेण्यासाठी सहभागी झाल्या. हा कार्यक्रम सिद्धीस नेण्यासाठी ॲडव्होकेट सीमा शर्मा जाधव आणि श्री स्वामी समर्थ सेवा परिवार मळवली पाटण यांनी मेहनत घेऊन हास्योल्लासात कार्यक्रम पार पाडला. त्यावेळी नृत्यांगना लावणी साम्राज्ञी विजया कदम आणि ॲडव्होकेट सीमा शर्मा जाधव, स्वामी भक्त विशाल पाठक संभाजीनगर, महेश वाकळे पुणे यांनी श्री स्वामींच्या कृपा आशीर्वादाची महती आपल्या मनोगतातून व्यक्त केली.
श्री स्वामी समर्थ. काय बोलू, म्हणजे मी निशब्द आहे खरं तर आता, कारण स्वामींची प्रचिती आली आहे असं कोणीच नसावं. मी स्वतःसुद्धा खूप अनुभव घेतले स्वामींचे आणि आजचं तर खूप वेगळा अनुभव आहे माझ्या आयुष्यातला, कारण एक समाजामध्ये आता सध्या लावणीचं जे स्थान चालू आहे, लावण्यवतींनी जे स्थान निर्माण केलं आहे, आधुनिक होता होता जे लावणीचं स्वरूप आणि कायापालट झालं आहे ना, मग कुठेतरी लावणी बदनाम होत चालली आहे. त्यामुळे काय होतं आहे, आध्यात्मिक स्थळी, आध्यात्मिक ठिकाणी एखाद्या नृत्यांगनेचा विचार केला जात नाही कधीच. आणि महत्त्वाचं म्हणजे स्वामी समर्थांचा मठ म्हणा किंवा अशा काही प्रॉपर आध्यात्मिक जर ते ठिकाण असेल, धार्मिक ठिकाण असेल, तर तिथे लावण्यवती म्हणा, नृत्यांगना म्हणा, या लोकांचा विचार फारसा कधीच केला जाणार नाही. कारण का दिलं ते सुख दिलं. त्यामुळे हे एक वेगळं एक आज आनंद आणि वेगळंच मला वाटतंय मनात, जे मी शब्दात व्यक्त नाही करू शकत. कारण ते मानाचं स्थान आज इथे मिळालं. आपण कितीही शिकलो, मोठे झालो, शिक्षण समाजात प्रगत झालो, पण वैचारिक एक लेवल असते ना जी समाजात निर्माण झालेली पोकळी, ती कधी कधी भरून काढता येत नाही. तर ती अशा माध्यमांमधून निघते. आणि या मठाची स्थापना ज्यांनी केलेली आहे ती पण एक महिला आहे. तर त्या महिलेने तो विचार केला, मलाही आमंत्रण केलं आणि माझा एक लावण्यवती म्हणून माझा आज हा सन्मान होतोय. खरं तर मला असं वाटतं इथे पंडित म्हणून आज मला इथे आमंत्रण केलं, कारण नृत्य, लावणी
बरं, तुम्ही मॅडम नृत्यांगना म्हणजे नृत्य करतायत आणि तुम्हाला नृत्याची आवड आहे, मग तुम्हाला ह्या परमार्थाची आवड कधीपासून निर्माण झाली?
हो. कधीपासून म्हणण्यापेक्षा मलाच कळलं नाहीये मी कधी स्वामीमयी झाले खरं तर. म्हणजे आपल्या आयुष्यात बरेचसे इन्सिडन्स असे घडतात, हळूहळू पण त्या दिशेने खेचले जातात. आवड मला लहानपणापासून कीर्तनाची वगैरे आहे, म्हणजे मी आईसोबत वगैरे जायची कीर्तन ऐकायला, भजन वगैरे ऐकायला. पण हळूहळू स्वामींची प्रचिती मला माझ्या आयुष्यात बरेचसे असे इन्सिडन्स घडले की मला स्वामींची प्रचिती यायला लागली आणि ती खूप मोठ्या लेवलवर आहे. म्हणजे आज माझा लावण्यवती म्हणून यशस्वी जो प्रवास आहे तो स्वामींमुळे आहे हे निश्चित. आणि त्यांची कृपा अशी आहे की मला आध्यात्मिक सद्गुरूसुद्धा माझ्या आयुष्यामध्ये आले, त्यांचं मार्गदर्शन मला मिळतं.
म्हणजे तुम्ही कुठलाही व्यवसाय करा, तुम्ही कुठल्याही क्षेत्रामध्ये असू द्या, शेवट ह्या व्यवसायाच्या मागे किंवा त्या माणसाच्या प्रगतीच्या मागे कुठलं तरी एक अशी अदृश्य शक्ती असते, अशी तुमची धारणा आहे.
माझी धारणा आहे सायन्स जेवढं स्ट्रॉंग आहे तेवढंच अध्यात्मही स्ट्रॉंग आहे. हे माझं घेतलेला अनुभवाचं आहे.
आणि महत्त्वाचं म्हणजे समजा एक तुम्ही नृत्यांगना सिनेसृष्टीमध्ये तुम्ही काम करणाऱ्या आणि समजा ह्या संस्थेने देखील तुम्हाला अतिशय आवर्जून तुम्हाला ह्या ठिकाणी बोलवलं किंवा तुम्हाला देखील आवड आहे आणि तुम्ही ह्या ठिकाणी उपस्थित राहिला आहेत, तर त्या संदर्भात कोणाच्या मनामध्ये समजा असं एक कधीतरी असं वाटतंय ना का बाबा ते एक नृत्यांगना आहे किंवा ते एक बाबा एक अभिनेत्री आहे, कारण आता आपण बऱ्याच ठिकाणी बघतो का महिलांसंदर्भात बराचसा संकोच पाळला जातो, त्या संदर्भात तुमचं म्हणणं काय?
एक्झॅक्टली माझं हेच म्हणणं आहे की ज्या व्यक्तीने स्थापना म्हणजे ही सुरुवात केली ती एक स्वतः एक महिला आहे. त्यांनी हा विचार केला, त्यांनी हा दृष्टिकोन ठेवला. कारण बघा ना, नृत्याचे बरेच प्रकार आहेत, लावणीचेही बरेच प्रकार आहेत. पण मला स्वामींच्या माध्यमातून म्हणा किंवा या आध्यात्मिक मार्गातून जे मला मार्गदर्शन मिळत गेलं, जी वैचारिक लेवल माझी घडत गेली, त्या पद्धतीने मी काम करत गेली आणि करतीये. त्याचेच हे पडसाद आहेत. शेवटी स्वामी ठरवतात की तुम्ही काय करायचं. तुम्ही चांगला मार्ग निवडला तर तुमच्या पाठीशी चांगलं नक्कीच आहे. मला म्हणजे हे त्यांच्या मार्गातून आलेली शिकवण आहे, तीच मी आज अनुभवते. भले मी लावणी करत असली तरी माझे परफॉर्मन्स खूप वेगळ्या वेगळ्या ठिकाणी, म्हणजे बॉर्डरवर म्हणा, भारत पाकिस्तानच्या सीमेवर, पुस्तकातला फोटो म्हणा किंवा आज स्वामी समर्थांच्या या प्राणप्रतिष्ठेचा मान सन्मान मिळणं म्हणा, ह्या प्रत्येकाच्या आयुष्यात येणाऱ्या गोष्टी नाही आहेत. क्वचितच एखाद्या लावण्यवतीला मिळालं असेल किंवा मला मिळतं.
धन्यवाद मॅडम. तुम्ही अतिशय समर्पक असं एक ह्या ठिकाणी तुमचं मनोगत मांडलं. ठिकाणी जो स्वामी समर्थांचा जो ह्या ठिकाणी जो कार्यक्रम होत आहे किंवा आज ह्या ठिकाणी प्राणप्रतिष्ठा झालेली आहे, या संदर्भात आपण काय सांगू शकता?
श्री स्वामी समर्थ. मी ॲडव्होकेट सीमा जाधव शर्मा. स्वामींच्या सामर्थ्याने आणि स्वामींच्या कृपेने आज हा प्राणप्रतिष्ठा सोहळा आणि स्वामींच्या पादुका पूजनाचा सोहळा इथे श्री स्वप्नसिद्धी गणेश मंदिर आणि श्री स्वामी समर्थ मठ मळवली पाटण या ठिकाणी हा साजरा होत आहे. हा सोहळा, हे जे मठ आहे, हा मळवली हे जे ठिकाण आहे हे लोणावळ्यापासून अवघ्या 5 ते 6 किलोमीटर अंतरावर आहे आणि ही सर्व काही स्वामींची किमया आहे, स्वामींची माया, स्वामींची कृपा. याबद्दल माझे शब्द जे आहेत ते अपुरे आहेत. स्वामींचा काही महिन्यापूर्वी दृष्टांत झाला होता आणि स्वामींनी मला लोणावळ्यामध्ये येण्याचं एक आवाहन केलं होतं. ही जी जागा आहे ही डॉक्टर महेश रामगुडे हे मुंबईस्थित डॉक्टर आहेत. या डॉक्टरांनी या 2 एकर जागेमध्ये माझ्या स्वामी सेवेतला भाव ओळखून ही जागा माझ्या सुपूर्द केली आणि त्यातून हे स्वप्न साकार होत आहे. या स्वामी सेवा केंद्रामधून आपल्याला जास्तीत जास्त, मी एक वकील म्हणून अनेक विवाह उपदेशन, समुपदेशन ह्याचं कार्य करत आहे. तर इथे कौटुंबिक समस्या निवारण आणि व्याधी निवारण, कारण मी एक वकील असून त्याच्यासोबत मी प्राणिक हिलरही आहे. तर माझ्या माध्यमातून अनेक व्याधी निवारण आणि बरेच कौटुंबिक समस्याही आतापर्यंत मी सर्वांना मदत करू शकलेली आहे.
मॅडम, हा कार्यक्रम तुम्ही किती वर्षापासून करतायत आणि तुम्हाला समजा स्वामींची जी प्रचिती केव्हापासून जाणवली?
स्वामी समर्थ हे सर्वांना ज्ञात आहेत की अतिशय खूप साऱ्या परीक्षा घेतल्यानंतर आपल्याला दर्शन देतात. त्याप्रकारे करोनाच्या अतिशय कठीण काळामध्ये श्री स्वामी सेवेमध्ये मी जोडली गेलेली आहे. 2020पासून प्रत्येक येता येता अनेक अनुभूती आलेल्या आहेत. आमचे श्री स्वामी सेवेकरी आहेत श्री विजय बोरसे सर. विजय बोरसे सर यांच्या स्वप्नात स्वामींनी येऊन दृष्टांत दिला होता की ही जी मुलगी आहे हिची धडपड चाललेली आहे, तुला हिला मदत करायची आहे. आणि त्यांच्या स्वप्नात जी जागा आली होती ती एक्झॅक्ट हीच जागा आहे. त्यामुळे स्वामींनी जे बोट धरून त्यांना दाखवली होती हीच जागा त्यांना दाखवली होती. योगायोगाने डॉक्टर महेश रामगुडे यांच्याशी संपर्क झाल्यानंतर त्यांनी मला बरोबर दत्त जयंतीच्या आदल्या दिवशी स्वतःहून फोन करून मला डॉक्टर रामगुडे सरांनी सांगितलं, बेटा तू माझी मुलगी आहेस, तुला जो काही मदत माझ्याकडून होणार आहे ती ही जागा मी तुला देत आहे. आणि असं करून स्वामींनी एक खूप मोठी प्रचिती मला डॉक्टर रामगुडे सरांच्या माध्यमातून वडिलांचं प्रेम देऊन ही जागा माझ्यासाठी दिली. आज अनेक स्वामीकरी इथे जे उपस्थित आहेत ते डॉक्टर महेश रामगुडे. आणि मला अजून एक मेन्शन करावं असं वाटतं की ही जी स्थापना झालेली आहे, ही जी गणपती श्री गणपती मंदिर, स्वप्नसिद्धी गणपती मंदिर, ते 2012 साली इथे स्थापन झालं होतं. आणि हे त्यांच्या श्रीमती दगडाबाई रामगुडे यांच्या आईच्या स्मृतीप्रित्यर्थ हे मंदिराची स्थापना झालेली होती. अशा याच्यामध्ये एक आईचं प्रेमाची जी इच्छा होती की या वास्तूमध्ये काहीतरी असं घडावं की ज्याच्यामधून अनेक लोकांना सेवा मिळावी, अनेक लोकांना आध्यात्मिक मार्गाचा एक मार्ग मोकळा व्हावा, ही जी त्या आईची इच्छा असावी, त्या आईच्या इच्छेची जी प्रचिती आहे की आज मी इथे पोचलेली आहे. आणि मला खूप आनंद सांगायला होतो की पहिल्या दिवसापासून ह्या मठामध्ये अनेक महिला सेवेकरी जोडले गेलेले आहेत.
बरं, ह्या माध्यमातून तुम्ही जे आध्यात्मिक बोलता, ह्या माध्यमातून तुम्ही अजून आणि त्याच्यामध्ये तुम्ही एक अभिवक्ता आहात, तर ह्या पुढं तुमचं नेमकं आता अजून ध्येय धोरणं किंवा ह्या सर्व भक्तगणांसाठी तुमचं अजून याच्या पुढचा कार्यक्रम कुठला असेल?
आज आपण पाहत आहात की कुठलंही क्षेत्र घ्या, कुठलंही वयोगट घ्या, प्रत्येक वयोगटामधल्या व्यक्तीला खूप साऱ्या चिंता, समस्या यांनी ग्रासलेला आहे. लहान मुलं घ्या, कॉलेजमधली मुलं घ्या, विवाहित कुटुंब घ्या, अगदी सिनियर सिटीजन, वयस्कर सिटीजन, प्रत्येक ठिकाणी स्ट्रेस आहे, प्रत्येक ठिकाणी आहे. आणि मी वकील म्हणून असताना मला या सर्वांचा खूप जास्त अनुभव आलेला आहे. आणि जेव्हा मला ही प्रचिती आली, या सर्व काही गोष्टी आहेत या फक्त आपल्या विचारांनी होत आहेत, तर स्वामी सेवा हा अतिशय उत्तम असा मार्ग आहे ज्यामध्ये तुम्हाला विचारांमध्ये एका ठिकाणी घेऊन येता येतं आणि एक शांततेचा मार्ग मिळतो. तर माझी सर्व स्वामीकरींना एवढीच विनंती आहे की स्वामींच्या चरणी जेव्हा तुम्ही तुमचे सर्व प्रॉब्लेम, सर्व समस्या टाकता, त्यावेळेला तुम्हाला तुमच्या चिंतेची चिंता करण्याची काहीच गरज उरत नाही. श्री स्वामी समर्थ.
धन्यवाद मॅडम, धन्यवाद.
संभाजीनगरचा आहे. सीमा मॅडम आणि मी गेले 4 वर्ष झाले एकमेकांना ओळखतो. सीमा मॅडमनी मला मध्यंतरी सांगितलं होतं की मी स्वामी समर्थांचं एक मठाचं काम करतो, तर त्याच्यासाठी आपण काही मला पादुका हव्या होत्या, त्यांना हव्या होत्या पादुका. तर मी म्हटलं की ठीक आहे, तुम्हाला पादुका हव्या आहेत, पण त्यांनी मला सांगितलं त्याची अमाऊंट किती होईल. म्हटलं काय होणार नाही, त्या माझ्याकडे स्वामींसाठी अर्पण करतो, कारण की मी दर पौर्णिमेला अक्कलकोटला नेहमी जातो. स्वामी भक्ती माझ्या घरात आहे, त्यामुळे मला त्याचं काही वेगळं अमाऊंट नको आहे. जे काही असेल ते मी तुम्हाला काल सकाळी संध्याकाळी साहेब पण सोबत होते, मी त्यांना सुपूर्द केलं. आणि स्वामी जे काही आहे आपल्या मनात प्रत्येक गोष्ट स्वामी पूर्ण करतात. माझी स्वतःची म्हणजे 8 वर्षापासून स्वामींची भक्ती करतो, भगवंताची कृपेने सगळं आहे आहे त्यांच्या कृपेने. आणि स्वामींची इच्छा असेल तर सगळं काही होतं.
धन्यवाद.
ॲडव्होकेट महेश वाकरे आणि ह्या जे आजचा हा कार्यक्रम होतोय त्या कार्यक्रमाचा पहिल्या दिवसाचा मी साक्षीदार आहे. सीमा मॅडम जेव्हा माझ्याकडे आल्या, वकिलीची सुरुवात करताना माझ्या ऑफिसमध्ये स्वामींचं फोटो आहे आणि स्वामींचं पहिल्यापासून मी ॲक्च्युली बघता आहे. पण जेव्हा मॅडमनी बोलून दाखवलं की हा जो आहे आपल्याला मोठ्या प्रमाणात करण्यासाठी जर काहीतरी केलं पाहिजे, स्वामी असं सांगतायत की हे आपल्या ऑफिसमध्ये होण्यापेक्षा हे मोठ्या सार्वजनिक लेवलवरती व्हावं आणि म्हणून आम्ही या ठिकाणी आलो. हे मंदिर पाहिलं, जागा पाहिली. अतिशय स्वामींनी मॅडमलाही दृष्टांत दिला का अशा ठिकाणी जागा आहे, इथं खूप मोठं कार्य होईल आणि ह्या कार्याची जगामध्ये प्रसिद्धी व्हावी, हे स्वामींचं कुठंतरी त्यांच्या मनात टाकलेलं हे. आणि आम्ही त्यामागे आमचे गणेश लष्करी असतील, बाकीचे माझे सहकार्य असतील, त्या सगळ्यांनी असा एक विचार केला की आपण हे मोठ्या लेवलवरती ह्या गोष्टी करूयात आणि आज हा भव्य सोहळा आपल्यासमोर पार पडतोय. खरोखर सगळ्यांना अतिशय आनंद होतोय की अशा प्रकारे सगळे लोक येऊन आपल्याला साथ देत आहेत, स्वामी भक्त येऊन आपल्याबरोबर काम करतायत आणि ही स्वामी सेवा आपण पूर्ण जगामध्ये पसरावी आणि असंच कार्य करावं, असं सगळ्यांचं सहकार्य असावं, एवढं बोलून मी
किती वर्षापासून हा कार्यक्रम तुम्ही आयोजित करताय?
हा कार्यक्रम गेले 3 महिन्यामध्ये हे सगळी व्यवस्था झाली. मंदिर होतं, डॉक्टर रामगुडे यांनी सांगितलं की हे मंदिर बंद अवस्थेत पडलेलं आहे. जेव्हा आम्ही पाहिलं, कुठंतरी स्वामींनी या ठिकाणी येण्यासाठी आम्हाला प्रोत्साहन दिलं आणि एक मार्ग मिळाला आणि 2 ते 3 महिन्यात जानेवारीमध्ये या ठिकाणी आम्ही आलो आणि सुरुवात झाली आणि 3 महिन्यात अक्षरशः स्वामी भक्तांनी केलेली मदत, स्वामी भक्तांनी केलेली सेवा आणि या सेवेतून हा आज संपन्न होतो कार्यक्रम. खरोखर स्वामींच्या आशीर्वादाशिवाय आणि स्वामींच्या इच्छेशिवाय त्या गोष्टी होऊ शकत नाही आणि याची प्रचिती अशी वारंवार आली की आम्हाला ज्या गोष्टी हव्यात त्या 2 दिवस आम्ही विचार करतो आणि तिसऱ्या दिवशी एखादी व्यक्ती स्वामी पाठवतायत आणि सांगताय मी इथं कार्य करतोय, एखादा सेवेकरी येतोय आणि हे अन्नदान असेल, या सगळ्या गोष्टी असतील, अतिशय स्वामींनी सगळ्या घडून आणलेल्या गोष्टी आहेत आणि त्यामुळे ही स्वामींची प्रचिती एवढी आलेली की स्वामींच्या इच्छेशिवाय आलेली लोकंसुद्धा इथं येऊ शकत नाही आणि कुठलंच कार्य हे स्वामींच्या इच्छेशिवाय होऊ शकत नाही. आपण नाम मात्र आहोत आणि स्वामींची इच्छा झाली, स्वामींचा आपल्यावर आशीर्वाद आहे आणि आपण अशाच प्रकारे हे अजून वाढवूया, सेवा वाढवूया, लोकांपर्यंत याच्यात जास्तीत जास्त लोकांना या सेवेत आणूया आणि स्वामींचा नामप्रचार मोठ्या प्रमाणात करूया. धन्यवाद.